सर, काय सांगाल, आपल्याकडे कोपरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत काही बांगलादेशींवर काही कारवाई सुरू आहे का?
अ, गेल्या काही दिवसापासून अ, बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे भारतामध्ये राहत असल्याबाबत अ, कारवाई करावी ला करायची असे आदेश माननीय पोलीस आयुक्त सो अ, श्री आशुतोष डुंबरे साहेब यांच्याकडनं प्राप्त झाल्यानंतर कोपरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत वेळोवेळी अ, कोपरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेले अ, मोठे बांधकाम व्यावसायिक तसेच हॉटेल्स, अ, लॉजेस, अ, फळ विक्रेते, भाजीपाले विक्रेते यांचे वेळोवेळी तपासणी घेऊन असे काही अनधिकृतपणे बांगलादेशी नागरिक राहत आहे का याबाबत अ, विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. तसेच याद्वारे आम्ही आव्हानसुद्धा करतो, अ, कोपरी पोलीसमधील अ, नागरिकांना याबाबत काही माहिती असल्यास त्यांनी कोपरी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. त्यांचे नाव गोपनीय ठेवण्यात येतील व अशा अनधिकृत बांगलादेशी लोकांवरती कारवाई करण्यात येईल आणि ही कारवाई आमची सतत सुरू राहणार आहे.
सर, आत्तापर्यंत आपण किती लोकांची तपासणी केली आहे?
आतापर्यंत जवळपास कोपरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असणाऱ्या मोठ्या बांधकाम साईट्स आणि इतर हॉटेल, लॉजेस अशा पंधराच्या आसपास अ, ठिकाणच्या भेट देऊन त्या ठिकाणी जवळ एकशे एक्क्याण्णव कामगारांची आम्ही तपासणी केलेली आहे आणि त्यांचे सगळे रेकॉर्ड आमच्याकडे आहे. त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड या सर्व चेक करून आम्ही खात्री करत आहोत की असे कोणी अनधिकृतपणे बांगलादेशी.